हातकणंगले पोलिसांनी मोबाईल चोरीसोबतच जबरदस्तीनं ऑनलाईन पैसे मागून खंडणी उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना अवघ्या चोवीस तासात दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात एका विधी संघर्षग्रस्त बालकाचाही सहभाग असल्याचं तपासात उघड झालं असून ओळख गोपनीय ठेवण्यात आली आहे. हातकणंगले ते तारदाळ मार्गावरील रेल्वे बोगद्याजवळ फिर्यादी व्यक्तीला अडवून आरोपींनी त्याच्याकडील मोबाईल जबरदस्तीनं काढून घेतल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. यानंतर आरोपींनी पीडितास धमकी देत एका मोबाईल नंबरवर ऑनलाईन पैसे पाठवण्यास भाग पाडून खंडणी उकळण्याचा प्रयत्न केल्याचंही तक्रारीत नमूद आहे. पीडितानं घाबरून आपल्या ओळखीच्या व्यक्तीमार्फत फोनपे ॲपद्वारे आरोपींच्या सांगण्यावरून एक हजार रुपये ऑनलाईन पाठवले असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. दोघांना अटक केली असून कारवाई दरम्यान पोलिसांनी विवो आणि ओप्पो कंपनीचा मोबाईल फोन जप्त केला आहे. आरोपींची ओळख कायदेशीर कारणास्तव गुप्त ठेवण्यात आली आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपास पथकात पोलीस निरीक्षक शरद मेमाने, तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, पोलीस कॉन्स्टेबल मशकूर मुल्ला, विक्रम पाटील, अमित कांबळे, मारुती गावडे यांचा समावेश आहे. दोन्ही प्रौढ आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून खंडणी आणि मोबाईल चोरीच्या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने करत आहेत.